Kumbh Rashi 15 ते 21 डिसेंबर 2025 साप्ताहिक Rashifal. Kumbh Rashi या आठवड्यात साप्ताहिक राशीत मंगळ आणि शुक्र यांचे संक्रमण मुख्यत्वे प्रभावी ठरेल. या आठवड्याच्या सुरुवातीला सूर्य धनुराशीत प्रवेश करेल, जी त्याचा मित्र गुरुची राशी आहे आणि यासोबतच धनुराशीत मंगळ आणि सूर्याची युती देखील महत्त्वाची असेल. आठवड्याच्या मध्यभागी शुक्र देखील धनुराशीत संक्रमण करेल आणि या आठवड्याच्या शेवटी चंद्र देखील धनुराशीत प्रवेश करत असताना गजकेशरी सह चतुर्ग्रही योगाचे संयोजन देखील तयार होत आहे. अशा परिस्थितीत कुंभ राशीसाठी हा आठवडा कसा असेल चला जाणून घेऊ. कुंभ राशीच्या लोकांसाठी या आठवड्यात सरकारी कामात यश मिळेल. तुम्हाला धार्मिक आणि आध्यात्मिक बाबींमध्ये रस असेल. या आठवड्यात तुमची एक मोठी इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. तथापि तुम्हाला आठवड्यात तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल आणि लपलेल्या शत्रूंपासून सावध राहावे लागेल. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही नवीन संधी मिळतील. व्यवसायात नफा होईल. आठवड्याच्या मध्यभागी तुम्हाला मित्राकडून पाठिंबा मिळेल. कोणतेही गुंतागुंतीचे काम सोडले जाऊ शकते. आठवड्याच्या शेवटच्या भागात तुम्ही काही शुभ कामाची योजना आखू शकता. मुलांबद्दल चिंता संभवते. अवांछित खर्च होऊ शकतात, यासाठी सावधगिरी बाळगा. ग्रहस्थिती पाहता कुंभ राशीसाठी हा आठवडा शुभ आणि फायदेशीर आहे. हा आठवडा तुम्हाला अपेक्षित नशीब देईल, ज्यामुळे घरात आणि बाहेर दोन्ही ठिकाणी समन्वय सुनिश्चित होईल. वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघेही कामावर तुमच्यावर दयाळू राहतील. जर तुम्ही बऱ्याच काळापासून बदली किंवा विशिष्ट पद मिळवण्याचा प्रयत्न करत असाल तर हा आठवडा तुमची इच्छा पूर्ण करू शकतो. व्यावसायिकांनाही हा आठवडा अनुकूल राहील. व्यावसायिक सहली आनंददायी आणि फायदेशीर ठरतील. तुमच्या व्यवसायाचा विस्तार करण्याच्या योजना प्रत्यक्षात येण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुम्ही तुमच्या विक्री आणि नफाच्या पातळीबद्दल समाधानी असाल. जर तुम्ही कंत्राटावर काम करत असाल तर तुम्हाला एक मोठा करार मिळू शकतो. आठवड्याच्या उत्तरार्धात प्रिय व्यक्तीच्या आगमनामुळे घरात आनंदाचे वातावरण येईल. यातील बहुतेक वेळ कुटुंबातील सदस्यांसोबत हसण्यात आणि मजा करण्यात घालवला जाईल. तुमच्या जोडीदारासोबतचे संबंध सौहार्दपूर्ण असतील आणि प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. तुमच्या प्रिय जोडीदाराशी जवळीक वाढेल. या आठवड्यात तुमच्यामध्ये सकारात्मक विचारांमध्ये वाढ होईल आणि प्रत्येक पावलावर नशीब त्यांची साथ देईल. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुमच्या क्षमता वाढतील. स्वतःच्या व्यवसायात असलेल्यांना हा आठवडा अनुकूल वाटेल. सुखसोयी वाढू शकतात आणि तुम्हाला मित्रांकडून काही फायदे मिळू शकतात, ज्यामुळे तुमचा आनंद वाढेल. या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले राहील, परंतु आळसामुळे काही त्रास होऊ शकतो. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या मुलांकडून फायदे आणि पाठिंबा मिळेल. तुमच्या प्रेमजीवनात तुम्हाला यश मिळू शकते. तुम्ही तुमच्या प्रियकराची ओळख तुमच्या कुटुंबातील सदस्याशी करून देऊ शकता किंवा त्यांच्याबद्दल माहिती शेअर करू शकता. कुंभ राशी या आठवड्यात संवाद महत्त्वाचा आहे, फक्त आकर्षण पुरेसे नाही. जर तुम्ही नातेसंबंधात असाल तर गृहीत धरण्याऐवजी ऐकण्याची सवय लावा. जर तुम्ही अविवाहित असाल तर दुसऱ्या व्यक्तीचा दृष्टिकोन समजून घेण्याचा विचार करा, फक्त वरवरचे आकर्षण नाही.
संवादाशिवाय नाते जास्त काळ टिकत नाही. स्पष्ट संवादाने वेळ प्रेम जिवंत ठेवतो. कुंभ राशी, तुम्ही विचार बोलता आणि ते अस्तित्वात येतात. तुमचा विश्वास असलेल्या व्यक्तीला सांगा किंवा ते एका पानावर लिहा. कोणाला मदत करायची, काय वचन द्यायचे, पहिले काम कोणते आणि तारीख. संभाषणे शांततेची भावना निर्माण करतात, कारण एखादी साधी गोष्ट तुमची खरी ओळख प्रकट करू शकते. प्रेमात साधेपणा आणि सत्य तुमचे वेगळेपण स्वीकारते. आवश्यक असल्यास अंतर मागते आणि नंतर पूर्ण मनाने परत येते. मौलिकता हे पैशातील तुमचे शस्त्र आहे. कौशल्ये नवीन पद्धतीने सादर करा, नवीन स्वरूप वापरून पहा, नवीन मार्ग एक्सप्लोर करा. आठवड्याच्या मध्यभागी तुमचे मन वाचवा. पाणी, श्वास आणि स्क्रीनवरून हलकासं चालण्याचा पर्याय निवडा. आठवड्याच्या शेवटी एक दृश्यमान पाऊल टाका. प्रिंट करा, पाठवा किंवा बुक करा. नवीन आठवडा हा तुमच्यासाठी नवीन कल्पना आणि सर्जनशील विचाराने भरलेला असेल. तुमच्या कारकिर्दीत तुमच्या नाविन्यपूर्ण कल्पनांचे कौतुक होईल आणि तुम्हाला एक नवीन प्रकल्प मिळू शकेल. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात मित्र आणि नातेवाईकांशी संवाद वाढेल. प्रेमजीवन रोमांचक असेल आणि तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवता येईल. आरोग्य चांगले राहील, परंतु अनियमित वेळापत्रक टाळणे महत्त्वाचे आहे. हा वेळ स्वतःला मोकळेपणाने व्यक्त करण्याचा आणि पुढे जाण्याचा आहे. या आठवड्यात कुंभ राशीच्या लोकांमध्ये सकारात्मक विचारांमध्ये वाढ होईल. कामात कामगिरी करण्याची तुमची क्षमता देखील सुधारेल. खाजगी व्यवसायात असलेल्यांना आठवडा चांगला जाईल. तुमचे आरोग्य चांगले राहील, परंतु आळस काही त्रास देऊ शकतो. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या मुलांकडून लाभ आणि पाठिंबा मिळेल. प्रेम प्रकरणांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. प्रेम आणि भावनिक देवाणघेवाणीने हा आठवडा भरलेला आहे. तुमच्या जोडीदाराशी संवाद आणि विश्वास वाढेल. अविवाहित कुंभ राशीला नवीन मित्र आणि आकर्षणे मिळू शकतात. आठवड्यात कोणतेही जुने मतभेद किंवा गैरसमज दूर करणे महत्त्वाचे आहे. या आठवड्यात प्रेमासाठी वेळ आणि संयम समर्पित करणे महत्त्वाचे असेल. तुमच्या जोडीदारासोबत छोटे रोमॅन्टिक आश्चर्य तुमचे नाते मजबूत करतील. कुंभ राशी, हा आठवडा तुमच्यासाठी खूपच मनोरंजक आहे, कारण मंगळ नवीन राशीत प्रवेश करत आहे. पण प्रथम वृश्चिक राशीतील चंद्र तुम्हाला यशस्वी होण्यासाठी कोणते काम करावे लागेल हे दाखवेल. पुढील काही दिवस सर्वांच्या नजरा तुमच्यावर आहेत, म्हणून शांतपणे खेळा आणि अनावश्यक नाटकांपासून दूर राहा. जेव्हा चंद्र आठवड्याच्या मध्यात धनुराशीत असतो तेव्हा तुमच्या परिसरातील गोष्टी, ठिकाणे आणि लोक तुम्हाला तुमच्या कल्पनाशील बाजूशी जोडण्यास मदत करतात. काही नाविन्यपूर्ण क्षणांना चालना देतात आणि नवीन कल्पना आणतात. आठवड्याच्या शेवटी मकर राशीतील मंगळ तुमच्या भावनांना मार्ग दाखवण्यास मदत करेल.
या काळात जर्नलिंग आणि ध्यान करणे महत्त्वाचे आहे, कारण हा काळ भावनिकदृष्ट्या जबरदस्त आणि थकवणारा असू शकतो. एकंदरीतच कुंभ राशीच्या या आठवड्यात युरेनसच्या गतिमान प्रभावामुळे नवोपक्रम आणि सहकार्य येईल. आठवड्याच्या सुरुवातीला कामाच्या ठिकाणी आव्हानात्मक कामांसाठी अद्वितीय उपाय शोधून सर्जनशील प्रयत्नांमध्ये उतरा. सहकार्य चमकते, यशस्वी प्रकल्पासाठी मार्ग मोकळा होतो. आठवड्याच्या मध्यात नवीन मैत्री निर्माण होते आणि विद्यमान बंध मजबूत होतात. शेअरिंग आणि कनेक्शनचे क्षण स्वीकारतात तेव्हा नातेसंबंध फुलतात. आर्थिकदृष्ट्या संभाव्य बक्षिसांसह जोखीम संतुलित करणाऱ्या अपारंपरिक धोरणांचा शोध घ्या. आरोग्याच्या दृष्टीने तंत्रज्ञान वर्धित व्यायामासारखा शरीर आणि मनाला उत्तेजन देणाऱ्या क्रियाकलापांचा समावेश करा. आठवड्याच्या शेवटी सामाजिक सहभाग नेटवर्किंगच्या संधी देतात, तुमचा समुदाय आणि समर्थन प्रणाली वाढवतात. मुक्त उत्साही ऊर्जा नवीन आवडी आणि छंदांचा शोध घेण्यास आमंत्रित करते, कुतूहल आणि वैयक्तिक वाढ निर्माण करते. एकंदरीतच पाहता कुंभ राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.